सात नवीन अ, जीवांना मिळतोय त्यांच्या अवयवदानामुळे. मी खरंच त्यांची पत्नी कोमल, त्यांचे वडील बाबूराव आणि त्यांच्या पूर्ण कोटुळे फॅमिली आणि रिलेटिव्ह यांचं म्हणजे मनापासून आभार मानेल की त्यांनी हा मनावर छातीवर दगड ठेवून हा निर्णय घेतला आणि याच्यातून जवळजवळ सात लोकांना नवीन जीवदान दिले. त्याबद्दल मी खरंच मनापासून गॅलेक्सी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल doctors आणि स्टाफकडून त्यांचे म्हणजे आभार मानतो.
तरुणाचा अपघाती मृत्यू, कुटुंबीय दुःखात, तरीही घेतला अवयवदानाचा निर्णय. एक निस्वार्थ निर्णय व अद्वितीय ग्रीन कॉरिडॉर आणि सात जीवांना मिळाले आयुष्य. बीड जिल्ह्यातील वांगी येथील सत्तावीस वर्षीय गोकुळदास बाबुराव कोठुळे यांच्या अवयवदानामुळे सात रुग्णांना जीवनदान मिळाले आहे. अपघातानंतर गोकुळदास यांना गॅलेक्सी सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल, छत्रपती संभाजीनगर येथे दाखल करण्यात आले होते. सर्व वैद्यकीय प्रयत्नानंतर त्यांना ब्रेन डेड घोषित करण्यात आले. या कठीण प्रसंगी त्याची पत्नी कोमल कोठुळे, वडील बाबुराव कोठुळे आणि भाऊ दत्तू कोठुळे यांनी अवयवदानाचे धाडसी आणि प्रेरणादायी निर्णय घेतला. त्यांचे अवयव हृदय रिलायन्स हॉस्पिटल, मुंबई येथे, यकृत लिव्हर लेनाई हॉस्पिटल, मुंबई येथे, फुफ्फुस लंग्स केडिया हॉस्पिटल, अहमदनगर येथे आणि नेत्र कॉर्निया व अजून एक किडनी स्थानिक एमजीएम रुग्णालयात हस्तांतरित करण्यात आले. सर्व अवयव त्वरित मार्ग ग्रीन कॉरिडॉरद्वारे स्थानिक पोलीस विभागाच्या महत्त्वपूर्ण सहकार्याने विमानतळावर वेळेवर पोहोचवण्यात आले. गॅलेक्सी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल कोठुळे कुटुंबियांच्या निस्वार्थ अवयवदानाच्या निर्णयाबद्दल, झेडआयसीसीच्या तज्ज्ञ मार्गदर्शनाबद्दल आणि छत्रपती संभाजीनगर पोलीस विभागाच्या ग्रीन कॉरिडॉर.